सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यश दत्तात्रय शिंदे, वर्ग सहावा. प्रतिप्रचंड लेख व वर्दी विष्णुवंदिता शासन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करतो आणि माझ्या भाषणास सुरुवात करतो. 400 वर्षांपूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेला बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कुटशेतकऱ्यांचा कळस म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. विजय सारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानचा पोतडा पाडून गेला. मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. तलवार चाल प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार चाल प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातले रक्त सळसळायला लागते. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करताना छत्रपती शिवाजी महाराजांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शत्रू पुरवठाही नव्हता. त्यासाठी सुरुवात शून्यातूनच झाली. राजांनी सैनिक गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडलीला घेऊन फिरतो. आलं अपयश की करतो आत्महत्या, नाहीतर लावतो बाटली तोंडाला. आली शिवजयंती जवळ तर करतो हौस, करतो वाटे त्यांच्या जन्मतारखांवरून. म्हणजे आपण काय आदर्श घेत आहोत राजांचा? राजांनी अनेक गड किल्ले जिंकली, पण कोणत्याही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. राजांनी कित्येक मोहिमा आखल्या, पण कधी पंचांग पाहिलं नाही. राजांना अनेक संकट आली, पण कधी राजांनी आत्महत्येचा विचार केला नाही. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी धन्यवाद.